तर नमस्कार मित्रांनो आणि नमस्कार पालकवर्ग. आजचा विषय हा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे. बघा, जेव्हा मला या विषयाबद्दल माहिती झालं तेव्हा मी एक सेकंदच स्वतःला ठेवून पाहिलं त्या जागी, तर माझ्या पायाखालची जमीन हलून गेली आहे आणि हृदय पिळवटून टाकणारी ही बाब आहे. कुठल्याही मुलीसोबत किंवा कुठल्याही स्त्रीसोबत अशी घटना आयुष्यात कधीच होणार नाही, बस अशीच अपेक्षा मी करते. कोणालाही अशा गोष्टी फेस करायला नको आणि तेही कोवळ्या वयात तर बिलकुलच नाही. बघा, मला एका दादांनी व्हिडिओ शेअर केला, त्यानुसार मी तुम्हाला इथे बोलते आहे. तो व्हिडिओ मी इन्स्टाला पोस्ट करेल. एक आश्रमशाळा आहे, ज्या आश्रमशाळेमध्ये एक PT teacher आहे आणि हे PT teacher मुलींना रोज सकाळी रनिंगला नेतात. मुलींची आणि मुलांची बॅच वेगळी, मुलींची अर्ली मॉर्निंगला बॅच. आणि आपल्या भारत देशात अजूनही अशी संस्कृती आहे की कोणी जबरदस्ती मुलींना तुम्ही टी शर्ट वगैरे काढून धावा अशी अशी ट्रेनिंग नाही देत. आणि तेही आश्रमशाळेच्या छोट्या मुलांना, 7वी 8वीच्या पहिल्या वर्गापासूनच्या मुलींना. तर हा जो नराधम आहे, हा जो नालायक व्यक्ती आहे, हा व्यक्ती मुलींना जेव्हा रनिंग करायसाठी नेतो तेव्हा मुलींनी स्पष्ट सांगितलं आहे की हा आम्हाला टी शर्ट काढून धावायला लावतो. यातही ह्या मुलींची कॅटेगरी पाडतो, छोट्या मुली, मोठ्या मुली, याला मोठ्या मुली समोरच हव्या असतात. म्हणजे हा किती वासनांध व्यक्ती आहे बघा तुम्ही. अशा व्यक्तींबद्दल काय कोणी रिस्पेक्ट ठेवणार आहे? आणि एवढंच नाही तर जेव्हा आश्रमशाळेमध्ये मुली आजारी होतात तर हा त्या संधीचा फायदा घेतो आणि मुलींना नको त्या ठिकाणी शारीरिक स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो. प्रयत्न का करतो? तो करतोच, तो तसाच करतो. म्हणजे त्याला बघा पाठ दाबून देणे, बाम लावून देणे, म्हणजे हा कुठला प्रकार आहे? तुला मुलींना शारीरिक स्पर्श करायचा आहे, त्यांच्या शरीराला स्पर्श, तू असे बहाणे शोधशील? नालायका, तू स्वतःच्या सॅटिस्फॅक्शनसाठी मुलींसोबत असा वागशील? आणि एवढंच नाही तर त्या आश्रमशाळेमध्ये जे स्वयंपाकी आहेत ते स्वयंपाकी धुंद असतात दारू पिऊन. त्यांना थोडं काही बोललं ते मुलींच्या अंगावर अरेरावीची भाषा वापरतात. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्यानंतर जेव्हा आदिवासी आश्रम शाळा बघण्यासाठी जे अधिकारी येतात ते अधिकाऱ्यांना ही सगळी बाब मुली बिचारा आपल्या सांगतात, तेव्हा अधिकारी म्हणतात या मुलींना प्रॉब्लेम नाही, या मोठ्याच मुलींना कसा प्रॉब्लेम आहे? अरे स्वतःचं डोकं लावा, अक्कल चालवा. पहिली ते चौथ्या वर्गातल्या मुलींना काय कळतं? थोडं जे आहे ना, जे सेन्स येतात मुलींना, असं समजतं हे काय योग्य आहे काय नाही, हे 5वी 6व्या वर्गापासून समजतं थोडं थोडं. मग 7वीतल्या आणि 8वीतल्या मुलींनी जर अपोजमध्ये ॲक्शन घेतली तर त्यांचं चुकलं काय? तुम्ही या व्यक्तीला चढवणीचं पाणी दिलं आहे, तुम्ही वेळेवर ॲक्शन घेतलेली आहे, म्हणून तो एवढा चढलेला व्यक्ती आहे, म्हणून तो मुलींसोबत असा वागतो. तो मुलींना आपल्या चहूभोवताल गोळा करतो आणि एखाद्या मुलीच्या बॅकला थोडं लागलं असेल तर तो तिच्या इनर वर्क करून तिथे तो मलमपट्टी करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे तू नराधम आहे, हा व्यक्ती नराधम आहे. याला लाज लज्जा शरम हे याच्यासाठी बिलकुल दूर दूरपर्यंत संबंध नाही आहे याचा आणि या गोष्टीचा, कुठेच नाही आहे. आणि त्या बिचाऱ्या नाजूक वयातल्या मुली त्या काय फेस करत असतील विचार करा. आपण जेव्हा बसमध्ये जातो तेव्हा आपल्याला अनोळखी व्यक्तीचा टच जरी झाला ना तरी आपल्या अंगाचं पाणी पाणी होऊन जातं. आणि इथे तर अक्षरशः त्यांचा फायदा घेतला चालला आहे. मुली आजारी पडल्या तर त्यांच्यासोबत चुकीची वर्तवणूक होते आहे आणि जेव्हा ह्या मुली आवाज उठवतात तर याला कॉन्स्परन्सीचं नाव दिलं जात आहे की नाही या मोठ्या मुली. आणि याची एवढी हिंमत झाली का बरं? कारण वेळेवर कुठल्याही गोष्टीवर ॲक्शन न घेतल्यामुळं.
त्या आश्रमशाळेमध्ये मुली ह्या कुठल्याही शिक्षकाच्या उपभोगाचं साधन नाही, हे सर्वप्रथम प्रत्येकाने लक्षात घ्यायला हवं. माझी फक्त एवढीच रिक्वेस्ट आहे समाजामध्ये की तुम्ही थोडे जागरूक व्हा. आपले मुलं मुली आपण एखाद्या आश्रमशाळेत शिकायला पाठवले किंवा आपण एखाद्या ट्रेनिंग सेंटरला शिकायला पाठवले, तिथे सगळंच 100% चांगलं असेल याची गॅरंटी नाही. जग खूप खराब आहे बाबांनो, आणि त्यात मुलींसाठी सेन्सिटिव्ह प्रत्येकाने राहायला हवं. आता ह्या आश्रमशाळेमध्ये असणाऱ्या मुली, लोक मुलींना दोष देतात. अरे 7वी 8वी वर्गातल्या मुलींना दोष देऊन करता काय? त्या मुली अनभिज्ञ या सगळ्या गोष्टीमध्ये. जेव्हा त्यांना हा नालायक जेव्हा त्यांना गुड टच आणि बॅड टच शिकवतो तेव्हा त्यांच्या पार्ट्सला टच करून हा म्हणतो, हां मी जर तुम्हाला हात लावला ना तर तो गुड टच, आणि दुसऱ्याने जर तुम्हाला एक टच केलं ना तर तो बॅड टच. म्हणजे मी तुला कुठेही हात लावेल तो गुड टच. तू एवढा देव लेवलचा माणूस आहे का हरामखोरा? स्वतःची बहीण, स्वतःची आई, स्वतःची बायको असेलच ना तुला, त्यांना कसा सेफ झोनमध्ये ठेवतोय? आणि लोकांच्या पोरी का तुझ्या उपभोगाच्या वस्तू आहे? लाज तर तुला वाटणारच नाही, त्याचा विषयच नाही आहे. माझी पालकवर्गांना खरंच कळकळीची विनंती आहे की आपल्या मुली जिथे कुठेही शिकायला असतील त्या घरी आल्यानंतर त्यांच्यासोबत थोडं बोला की तू ठीक आहेस ना, ठीक आहे इन the sense असं नाही की तू खाऊन पिऊन टन दिसते म्हणजे ठीक नाही, तुला मानसिक काही त्रास, तुला शारीरिक काही त्रास, त्या शाळेमध्ये तुझ्यावर सगळे व्यवस्थित वागतायत ना, त्यांना थोडा मानसिक आधार द्या, त्यांना मोकळं व्हायची संधी द्या. आज त्या मुली जर एक व्हिडिओ बनवत असतील, जर त्या या व्यक्तीच्या अपोजमध्ये बोलायसाठी तयार असतील तर त्या लहान मुलींची हिंमत बघा किती आहे. लहानपणापासून ना मुलींना ना अशी बार्बी डॉलसारखं नका नका ठेवू, स्ट्रॉंग बनवा तिला की समाजात जर तुझ्यावर कुठलीही परिस्थिती आली तर त्याला तोंड द्यायला शिक. संस्कृती आपण जपतोच हो. आता त्या मुलींचे काय चूक, काय चूक आहे त्या 7वी 8वीतल्या मुलींची? त्या तर अंगभर कपडे घालून असतात आश्रमशाळेत सुद्धा, त्या नाही शॉर्ट्सवर फिरत, त्या नाही कधी दारू पीत, त्या नाही कधी पबमध्ये जात. लहान मुली आहेत त्या. आणि त्या मुलीने जे स्टेटमेंट दिलं आहे त्याच्या विरोधात शासनाचे लोक चालले आहे. या माणसाला चढवणीचं पाणी सिस्टमकडून मिळालेलं आहे. अधिकारी हसतात तिथे जाऊन, असं कसं असू शकते? अरे स्वतःची मुलगी टाकून बघ आश्रमशाळेमध्ये, त्याच आश्रमशाळेमध्ये टाक, फक्त सांगू नको नाव तुझं की माझी मुलगी आहे म्हणून. सांग कुठल्या तरी आदिवासी बांधवाची मुलगी आहे, आश्रमशाळेत नवीन ॲडमिशन घ्या, सांग की माहीतच पडेल तुलाही लवकर. माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे ही. आणि हे सतत तो करतोय कित्येक म्हणजे कित्येक वर्षांपासून तो हेच करतोय. पण आता तो या आश्रमशाळेमध्ये नाही आहे, पण तरीही बघा त्याचे जे सो कॉल्ड काय म्हणू शकतो आपण त्याला सहकारी जीवलग जे आहे ते त्याला त्या आश्रमशाळेमध्ये परत आणण्याचा प्रयत्न करताय. त्याच्या विरोधात हे सगळ्या मुली बोलल्या गेलेल्या आहे. म्हणजे तो जर परत आला तर मुलींना पुन्हा त्याच फेजमध्ये मुली जातील. विचार करा त्यांच्या मानसिकतेवर किती भयानक परिणाम होणार आहे. आणि जेव्हा मी डिरेक्टली असं बोलते तेव्हा लोकं मला म्हणतात की मॅडम तुम्ही डायरेक्ट बोलता.
हा विषय आहे. या विषयावर मी त्याला काय म्हणजे कसं बोलणार आहे? तो व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुमच्याही अंगाचं पाणी पाणी होऊन जाईल की सर असं करतात, सर तसं करतात. त्यांनी लिटरली सगळं सांगितलं आहे जवळपास. बघा मित्रांनो, प्रत्येक मुलीला सगळ्यात जास्त गरज ही मानसिक सपोर्टची असते. आज त्या मुलींनी हे पाऊल उचललं आहे म्हणजे नक्कीच त्यामध्ये त्या खूप खूप त्यांनी सफर केलेली आहे ही गोष्ट. आश्रमशाळेमध्ये असणाऱ्या मुली ह्या कोणाच्याही उपभोग घेण्याचं साधन नाहीत आणि अशा लोकांचं तर म्हणजे या लोकांना बडतर्फ करण्यात यावं बिलकुल. यांना कुठेच नोकरीची संधी नको आहे. आणि आपल्या मुलींना स्ट्रॉंग बनवा, जेणेकरून हे जे लचके घेणारे कुत्रे आजूबाजूने फिरतात ना, हे 10 वेळा विचार करतील तुमच्या मुलींविषयी बोलताना सुद्धा. विचार करा, मी जेवढ्या सहजतेने इथे बोलली आहे तेवढा हा सहज विषय नाही आहे. बघा, आणि तुमच्या आसपास जर आश्रमशाळा असतील किंवा म्हणजे असे स्कूल असतील किंवा आणखी कुठले ट्रेनिंग सेंटर असतील तर तिथे शहानिशा करा. एक आपली सामाजिक जबाबदारी म्हणून तरी, जरी आपले मुलं बाळं तिथे नसतील पण एक समाजाची बांधिलकी म्हणून. बस एवढंच बोलू इच्छिते. धन्यवाद.